शेतकऱ्यांच्या खात्यावर चार योजनेचे पैसे दोन दिवसात जमा होणार. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पहिलीच मोठी आणि महत्त्वाची योजना ती म्हणजे पी एम किसान योजना. मित्रांनो, पी एम किसान योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना एकोणीस हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाले असून शेतकरी वर्ग वीसव्या हप्त्याची वाट बघत आहे. आज केंद्रीय कृषी मंत्री शिवराज चौहान यांनी पी एम किसान योजनेच्या वीसव्या हप्त्याला मंजुरी दिली असून येत्या दोन दिवसात शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्याची माहिती समोर आली आहे. दुसरी आणि महत्त्वाची योजना ती म्हणजे पीक विमा. राज्यातील शेतकऱ्यांना पीक विमा शेवटचा हप्ता वितरित करण्याचे आदेश स्वतः कृषीमंत्री माणिकराव कोकाटे यांनी दिले असून राज्य हिस्स्यापोटी आज तीन हजार चारशे सोळा कोटी रुपये पीक विमा कंपन्यांच्या खात्यावर वर्ग केले असून शेतकऱ्यांच्या खात्यावर येत्या दोन दिवसात वर्ग होणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, तिसरी मोठी आणि महत्त्वाची योजना ती म्हणजे कर्जमाफी. महाराष्ट्राचे लाडके नेते बच्चूभाऊ कडू यांनी शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी यासाठी अन्नत्याग आंदोलन सुरू केलं होतं. आंदोलन काल मागे घेतलं असून राज्य सरकार येणाऱ्या पंधरा ते वीस दिवसात कर्जमाफी करणार असल्याची माहिती आता समोर आली असून शेतकऱ्यांची शंभर टक्के कर्जमाफी होणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. चौथी मोठी आणि महत्त्वाची योजना ती म्हणजे नमो शेतकरी योजना. राज्यातील तमाम शेतकऱ्यांना आतापर्यंत सहा हप्ते वितरित केले असून तमाम शेतकरी बांधव सातव्या हप्त्याची वाट बघत आहेत. अशातच राज्य सरकारने सातव्या हप्त्याला मंजुरी दिली असून त्यासाठी आवश्यक तो निधी उपलब्ध केला गेला आहे. नमोचा सातवा हप्ता जूनच्या शेवटच्या आठवड्यात वर्ग करण्यात येईल अशी माहिती आता समोर येत आहे. शेतकऱ्यांसाठी या होत्या चार महत्त्वाच्या योजना. व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा. धन्यवाद.